Kolhapur जिल्ह्यामध्ये बोगस बांधकाम मजुरांची मोठ्या प्रमाणावर नोंदणी झाली आहे. याबद्दल वारंवार तक्रारी करूनही नोंदणी रद्द होत नाही. त्याच्या विरोधात जोया जमादार आणि अल्फा जमादार यांनी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर आजपासून लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. कामगार आयुक्तांनी या उपोषणाची दखल घेतली नाही तर सोमवारपासून प्राणांतिक उपोषण सुरू करण्याचा इशारा जमादार यांनी दिलाय. Kolhapur शहरातील संभाजीनगर इथल्या एका महा ई सेवा केंद्रातून बोगस बांधकाम कामगारांची मोठ्या प्रमाणावर नोंदणी केली जाते. इंजिनियर ओमकार माने यांच्या नावानं या महा ई सेवा केंद्रातून 90 दिवसाचा कामाचा अनुभव असल्याचा दाखला काही लोकांना दिला जातोय आणि यासाठी संजय गुदके हा एजंट कार्यरत असल्याचा आरोप जोया आणि अल्फा जमादार यांनी केलाय. गगनबावडा तालुक्यातून मोठ्या प्रमाणात ही बोगस बांधकाम कामगार नोंदणी झाली असल्याचंही जमादार यांचं म्हणणं आहे. त्यामुळे बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी रद्द करून खऱ्या बांधकाम कामगारांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा या मागणीसाठी त्यांनी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर आजपासून लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी या उपोषणाची दखल घेतली नाही तर सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केलं जाईल असा इशारा जमादार यांनी दिलाय.